थोरावा येथे अतिरिक्त पॉवर ट्रान्सफॉर्मरचे भूमिपूजन. वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी विजेचा प्रश्न कायमचा सुटण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आमदार राजू नवघरे यांच्या अथक प्रयत्नातून JNV 33 kV केंद्र थोरावा येथे अतिरिक्त 5 MVA power transformer आणि 10 किलोमीटर लिंक लाईन या महत्त्वाच्या प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यात आले. या प्रकल्पामुळे पिंपळा चौरे, बगदर, मुडी, गणेशपूर, थोरावा, कागबन, सारोळा, सतीपांगरा, रोडगा या परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांना स्थिर आणि पुरेसा विजेचा पुरवठा मिळणार आहे. भूमिपूजन कार्यक्रमास लक्ष्मीकांत नवघरे, जिजा हरणे, रमेश सूर्यवंशी, त्र्यंबक देवरे, संतोष पडोळे, सखाराम पडोळे, किशन देवरे, तात्याराव कोरडे, देवानंद कुटे, प्रकाश शिंदे, आदी चौरे, माधव चौरे, हनुमान ढवळे, शिवाजी कल्याणकर, माधव वाघमारे, भानुदास वाघमारे, प्रभाकर हरणे, नागनाथ नरवाडे हे उपस्थित होते. यावेळी नंद महावितरणचे अधिकारी, कर्मचारी आणि कंत्राटदार उपस्थित होते. हा प्रकल्प वसमत तालुक्यातील कृषी विभाग आणि विजेच्या स्थैर्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे.